मोर्चामध्ये गालबोट लागेल असा कोणताही कृत्य करू नका. मोर्चामध्ये चारही बाजूला नजर ठेवा.
मोर्चा हक्क अधिकार मागण्यासाठी आहे, कोणावरही दडपण आणण्यासाठी नाही.
सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की, रामराव बापू की, नायक काशीनाथ की.
स्वतंत्र एसटी आरक्षणासाठी बंजारा समाजाचा पुसदमध्ये मोर्चा. आम्ही भीक नाही, हक्क मागतोय. आम्ही आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला धक्का लावत नाही. आम्हाला आमचा ऐतिहासिक हक्क म्हणून स्वतंत्र अनुसूचित जमातीचे म्हणजेच एसटीचे आरक्षण द्या, या एकमुखी मागणीसाठी आज पुसद शहरात बंजारा समाजाने विराट मोर्चा काढला. बंजारा आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वात आयोजित या मोर्चात हजारो समाज बांधव पांढरे ध्वज घेऊन सहभागी झाले होते, ज्यामुळे संपूर्ण शहरात जणू पांढरे वादळ अवतरल्याचे चित्र दिसत होते. या मोर्चाद्वारे समाजाच्या तीव्र भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज सकाळी पी एन कॉलेजच्या मैदानापासून मोर्चाला सुरुवात झाली. सुरुवातीला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि बंजारा समाजाचे नेते कैलासवासी सुधाकरराव नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वसंतराव नाईक चौक, महात्मा फुले चौक मार्गे मोर्चा असेगावकर पेट्रोल पंपाजवळ पोहोचला, जिथे जाहीर सभेने मोर्चाची सांगता झाली. मोर्चाच्या मार्गावर जय सेवालालच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. शिस्तबद्ध आणि शांततेत निघालेल्या या मोर्चाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मागणीचा ऐतिहासिक आणि संवैधानिक आधार. बंजारा आरक्षण कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात आपल्या मागणीचा सविस्तर उहापोह केला आहे. समितीचे म्हणणे आहे की भाषावार प्रांतरचनेपूर्वी हैदराबाद गॅझेट आणि सीपीएन बेरार प्रोव्हिन्समध्ये बंजारा समाजाचा उल्लेख अनुसूचित जमाती म्हणूनच होता. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांमध्ये आजही बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळते. मात्र जेव्हा आंध्र प्रदेशातील नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, हिंगोली, जालना आणि उस्मानाबाद सारखे जिल्हे महाराष्ट्रात समाविष्ट झाले, तेव्हा येथील बंजारा समाज आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिला. हा ऐतिहासिक अन्याय दूर करावा अशी समाजाची प्रमुख मागणी आहे. आम्ही भीक नाही, हक्क मागतोय. मोर्चाच्या समारोप प्रसंगी झालेल्या सभेत वक्त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. एका प्रमुख वक्त्याने सांगितले की विविध आयोगांनी आणि मानव वंशशास्त्रीय अभ्यासांनी बंजारा समाज हा आदिम संस्कृती जपणारा असून तो संवैधानिक आरक्षणासाठी पात्र असल्याची शिफारस केली आहे. आम्ही या देशासाठी रक्त सांडले आहे. दुष्काळात आणि युद्धाच्या काळात देशाच्या संरक्षणासाठी अन्नधान्य पुरवले आहे. त्यामुळे आम्ही भीक मागत नसून आमचा संवैधानिक हक्क मागतो आहोत. त्यांनी पुढे स्पष्ट केले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासींना दिलेल्या सात टक्के आरक्षणात आम्हाला वाटा नको. आमची मागणी विद्यमान आरक्षणाला धक्का न लावता बंजारा समाजासाठी स्वतंत्र एस टी आरक्षणाची तरतूद करण्याची आहे. या मागणीला समाजाचा पूर्ण पाठिंबा असल्याचे हजारोंच्या उपस्थितीने सिद्ध झाले.
वक्त्यांनी क्रांतीसूर्य संत सेवालाल महाराज, महानायक वसंतराव नाईक, पद्मश्री रामसिंग नाईक यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन हा लढा पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. सरकारला इशारा आणि पुढील दिशा. गेली अनेक वर्षे आम्ही सनदशीर मार्गाने आमची मागणी शासनापुढे मांडत आहोत. मात्र आजपर्यंत आमच्या मागणीकडे दुर्लक्ष झाले. जर सरकारने आमच्या या रास्त मागणीची दखल घेतली नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा समितीने दिला आहे. यवतमाळ जिल्हा आणि त्यातही पुसद तालुका हा बंजारा समाजाची सर्वाधिक लोकसंख्या असलेला भाग असल्याने या मोर्चाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आता सरकार या मोर्चाची आणि समाजाच्या भावनांची कशी दखल घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, Raw Bharat. प्रतिनिधी बलदेव चव्हाण, पुसद.
सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नाईक की, सुधाकरराव नाईक की, लाखा गोर की, नायक काशीनाथ की, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्याबाई होळकर की, अण्णाभाऊ साठे की, भगवान बिरसा मुंडा की। मारे आडियो, मार भाईयो, मार भेनो, मा जना जना पुसद नगरी में आव छु, जना जना मार डिले पर बोलतो काटा आवछ। कहा तो आज पूरे महाराष्ट्र में आपले समाजना जे काही मान सन्मान आहे ती जगेरो अधिकार म्हणून हे महाराष्ट्र में आपले मनख्या करण जे जीवन जगे सारू एक आपले वाट मळी, उ वाट मळान त्याला वसंतराव नाईक साहेब नगरी माहिती बोलू छु आणि तमोर साक्षीदार छो, कारण तमने लाख लाख नवळ छ हमार नायक साहेबेना, हमार सुधाकरराव नाईक साहेबेना कोटी कोटी नवळ करण मार आंगेर वातेन सुरुवात करू छु। इथे पत्रकार बंधू आलेले आहेत म्हणून मी मराठी आणि गोरमाटी दोन्ही भाषातून बोलणार आहे। तमाम इथे जमलेला आपला हा गोरबंजारा समाज, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हा गोरबंजारा समाज हा यवतमाळ जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला तालुका म्हणजे पुसद तालुका आहे। आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मागील महिनाभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत, की संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्यातील, खेड्यातील, वस्तीतील हा गोरबंजारा समाज आक्रमक होताना त्या ठिकाणी दिसतोय. आणि आक्रमक कशासाठी होतोय ही काय पहिली वेळ नाहीये. अनेक लोकांनी आम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत तुम्ही काय झोपला होता काय, गॅजेटचा आला म्हणून तुम्ही गॅजेटचा आधार घेताय काय? मी या लोकांना सांगू इच्छितो, अरे गॅजेट तर आत्ता आला असेल, पण आमच्या वसंतराव नाईक साहेबाने, आमच्या रामराव महाराजाने, आणि एवढंच नव्हे तर दोन हजार तेरा साली गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस प्रकारचे आंदोलन आम्ही या एस टी आरक्षणासाठी केलेले आहे. म्हणून ही मागणी आमची आत्ताची नाहीये, आमच्या पूर्वजांनी ही मागणी मागलेली आहे. आज देखील मागत आहोत, उद्या देखील मागत आहोत. जोपर्यंत या गोरबंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, लक्षात घ्या. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून हा समाज एस टी आरक्षणाची मागणी मागतोय. या सरकारला, या शासनाला मला सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला भीक मागित नाही. या देशासाठी, या महाराष्ट्रातील आमच्या समाजाने रक्त सांडलेलं आहे. एवढंच नव्हे, एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महान असे युद्ध झाले, युद्ध झाले, त्या त्या वेळेला या समाजाने अन्न धान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्न धान्य खाऊन जिवंत ठेवण्याचं काम या देशातील लोकांना या समाजाने केलं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा या भारत देशामध्ये युद्ध झाले तेव्हा तेव्हा या समाजाने शस्त्र पुरवण्याचं काम केलंय. एवढंच नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लकीशा बंजाराची जागा आहे, त्याचं नाव रायसीना तांडा आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे मायचे युद्ध झाले, जेव्हा जेव्हा इथे आझादीचे आंदोलन झाले, त्या त्यावेळेला या समाजाचे बलिदान दिलेलं आहे. म्हणून या देशातील लोकांना, या शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, अरे या देशातील लोकांनी आमचं अन्न खाल्लेलं आहे, या देशातील लोकांनी आमचं मीठ खाल्लंय, मीठ. कारण या देशामध्ये हा एकमेव समाज होता की ज्यांनी मिठाचा व्यापार केला आणि आमचं मीठ तुम्ही खाल्लंय. आणि तुम्हाला माहित आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाही तर सगळं उलट सुलट करून टाकू, लक्षात घ्या. म्हणून म्हणून माझ्या या महाराष्ट्रातील सरकारला आणि शासनाला सांगायचं आहे की हा समाज आता जागा झालेला आहे. या समाजाला आता हलक्यात घेऊ नका. या समाजाला जर ठरवलं तर महाराष्ट्रातील एक नव्हे, दोन नव्हे, तर बासष्ट आमदाराला घरी पाठवू शकतो, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून या सगळ्या तमाम आमच्या गोरबंजारा बांधवांना मला सांगायचं आहे, मागील काही काळामध्ये काही आमदार लोकांनी, काही खासदार लोकांनी पत्र देऊन आम्हाला समर्थन दिले, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. परंतु या ज्या ज्या लोकांनी आम्हाला समर्थन दिले त्यांना मला सांगायचं आहे की फक्त पत्र देऊन समर्थनाने चालणार नाही. तुमची जागा तिथे विधान भवनामध्ये आहे. आमच्या समाजाच्या मागणीसाठी तुम्ही विधान भवनामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, त्या ठिकाणी आमच्या मागणीसाठी तुम्ही बोलताना दिसले पाहिजे, नाहीतर हा समाज तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही इथे जनतेमध्ये बोलू नका, इथे सभेमध्ये बोलू नका. जनतेमध्ये सभेमध्ये बोलल्यानंतर प्रश्न सुटत नाही. तिथे संसदेमध्ये तुम्ही बोललं पाहिजे, तिथे विधान भवनामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, आमची बाजू तिथे मांडली पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला जे मतदान करतो याच्यासाठी मतदान करतो की तुम्ही तिथे जाऊन आमच्या समाजाचे सामाजिक, राजकीय, राजकीय, आर्थिक जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही तिथे पाठवलं, लक्षात ठेवा. जर आम्ही तुम्हाला आमदार बनवू शकतो तर आम्ही तुम्हाला खाली खेचू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमने बी म्हणा केरच की ही आंदोलन एके दनेरो छेनी, एक दने ती भागा छेनी, मार भाईयो भावनार भरेम चालेवाळा छेनी. गोरमाटी याडी भेन जे आपण डाईस आणि याडी बाप येते आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो एक आशीर्वाद दिने ते काय आशीर्वाद दिने ते ताळो सिळो करेस करण आशीर्वाद दिने ते आपले ना ताळो सिळो करण चालू लाग्य. कहा रिसेम जर आओगे ताळो फडफड करायचं आणि ताळो फडफड किदेन रिसेम काय करणार के आपलो बी भलो ह्याळो छेनी, आंगेरो बी भलो ह्याळो छेनी, आंगेवाळा बी भलो ह्याळो छेनी. कारण ही ताळो सिळो रखाडन शांतता ती जोश आणि होश एरो समन्वय रखाडन आपले नाही लांबो चालेरच. तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जर पाच ते सहा वर्ष लागत असतील तर आपल्याला किती वेळ लागणार आहे. याच्यासाठी आपली शक्ती, आपली ऊर्जा आपल्याला जपून वापरायची आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आदिवासी एस टीचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही शक्ती आपल्याला कामी लावायची आहे, लक्षात ठेवा. म्हणून उतावळपणा करायचा नाही. कोणी आपल्या विरोधात काही बोलत असेल तर त्यांना सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नको. पण आज या गोरपीठावरून, आज या वसंत नगरीवरून एका आमदाराला मला उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. काल परवा एका बीजेपीच्या आमदाराने एक वक्तव्य केलं, भाऊ एक वक्तव्य केलं की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आमचं कुणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जहागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसा म्हणतो तसा संदेश चव्हाण या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय लक्षात ठेव. आणि.